आयुष्यात आपल्या मनासारखा योग्य जोडीदार मिळणं म्हणजे नशीबच समजायचं. आपल्या सुखदुःखात नेहमी साथ देणारा जोडीदार मिळाला की आयुष्य समाधानाने जगता येतं. हे नातं कायम जपण्यासाठी लग्न सोहळा पार पाडला जातो. नवरा बायकोचं नातं खूप पवित्र मानलं जातं. एकमेकांबद्दल प्रेम तितकाच आदर आणि विश्वास असणारं हे नातं असतं. पण काही जण लग्न आणि प्रेमाच्या नावाखाली आपल्या मर्यादा ओलांडू लागले आहेत. एकाच वेळी दोन लग्न करून संसार देखील करू लागले आहेत. याचा मनस्ताप कुठे ना कुठे संसारात त्या तिघांनाही भोगावा लागत असेल. पण अनेकदा सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी असे प्रकार केले जातात. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एका महिलेने दोन सख्या भावांशी लग्न केले आहे. यात एक विवाहित महिला दोन पतींसह संसार करत असल्याचं दिसतंय. या दरम्यान एका व्यक्तीने त्यांची मुलाखत घेतली आणि त्यांना काही प्रश्न विचारले. मुलाखतदाराने आधी विचारलं की हे दोघं कोण आहेत? यावर महिला म्हणाली, एक महिला पती आहे तर एक दुसरा पती आहे आणि दोघं सख्खे भाऊ आहेत. महिलेने दोन्ही नवऱ्यांसाठी दोन मंगळसूत्र परिधान केले होते.